मोठी बातमी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या संबंधी. घोटाळ्याचा तपास सीबीआयनं बंद केल्याची माहिती मिळते. यूपीए सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री असताना एअर इंडियासाठी विमान खरेदी व्यवहारात अनियमितता असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता आणि आता सीबीआयनं ही फाईलच बंद केलेली आहे. प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयची क्लीनचीट आहे. अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या घोटाळ्याच्या संदर्भात सीबीआयनं आता फाईलच बंद केलेली आहे. विमान खरेदीमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप होता. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्या समोर आहेत. प्रमोद, ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला हा मोठा दिलासा आहे. प्रफुल्ल पटेलांना मोठी आनंदाची बातमी आहे की आता सीबीआयनं क्लीनचीट दिलेली आहे.
म्हणता येईल गिरीश, अगदी तशाच पद्धतीने आज प्रफुल्ल पटेलांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे CBI कडून, असं एक प्रकार म्हणता येईल. कारण दोन हजार चौदा पूर्वी जेव्हा युपीएचं सरकार होतं तेव्हा प्रफुल्ल पटेल यांच्याकडे नागरी विमान वाहतूक मंत्रीचं जे खातं होतं त्या खात्याअंतर्गत एअर इंडियासाठी काही विमानांची खरेदी केलेली होती आणि ती खरेदी करताना त्यामध्ये अनियमितता आली आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती झाला होता आणि त्यामुळं सरकारचं जे आहे ते जवळपास आठशे चाळीस पेक्षा जास्त कोटी रुपयांचं नुकसान झालं त्यांच्यावरती ठपका ठेवलेला होता.
हम्म
हे प्रकरण खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं आणि सुप्रीम कोर्टानं दोन हजार सतरा साली या सगळ्या प्रकरणावरती सीबीआयला तपास करण्याचे सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं CBI कडून या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल केला गेला होता.
हम्म
हे सगळं प्रकरण दोन हजार सतरा पासून सुरू असतानाच आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार सीबीआयने या सगळ्या प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे आणि त्या क्लोजर रिपोर्टमध्ये प्रफुल्ल पटेल यांना क्लीनचीट दिलेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती प्रफुल्ल पटेल यांना एक प्रकारे मोठा दिलासा आहे असं म्हणता येईल. गिरीश, टायमिंग खूप महत्वाचं आहे असं एक प्रकारे.
हम्म टायमिंग अगदी बरोबर, हे टायमिंग खूप महत्वाचं आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टायमिंग आहे. प्रमोद, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.